नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये.
मित्रांनो, राज्यातील महिला भगिनींकरता राबवली जाणारी एक अतिशय महत्त्वाची आणि अतिशय महत्त्वाकांक्षी अशी योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेच्या अनुदानामध्ये वाढ झालेली आहे, अनुदानामध्ये निकष बदललेले आहेत, या योजनेच्या नियमांमध्ये बदल झाले तर नवीन अटी शर्ती लावण्यात आल्या. राज्यातील लाखो महिला लाभार्थी अपात्र होणार अशा अनेक साऱ्या बातम्या, अनेक साऱ्या अफवा सध्या पसरवल्या जात आहेत. मग त्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून असतील, वर्तमानपत्रांच्या माध्यमातून असतील, सोशल मीडियाच्या माध्यमातून असतील किंवा इतरही कोणत्या प्रसार माध्यमातून असेल, तर अशा माध्यमातून या पसरवल्या जात आहेत. आणि परिणामी या योजनेच्या अंतर्गत पात्र असलेल्या ज्या काही लाभार्थी असलेल्या महिला लाभार्थ्यांमध्ये एक अतिशय भीतीचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे की बाबा आपण या योजनेच्या अंतर्गत पात्र राहणार का की अपात्र केले जाणार, आपल्याला या योजनेच्या अंतर्गत येणारे हप्ते बंद तर होणार नाहीत ना, अशा प्रकारचे सर्व जे काही प्रश्न आहेत तर ते निर्माण झालेले आहेत, एक वातावरण निर्माण करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, एकंदरीत आपण जर पाहिलं की योजना सुरू होत असल्यापासूनच अनेक अफवा पसरवणं पसरत आहेत, पसरणं सुरू झालेले आहेत. जसं की योजना राबवली जाणार नाही, योजनेत काही दम नाही, योजना राबवली तर याच्या अंतर्गत हप्ते मिळणार नाहीत, हप्ते मिळाले तर निवडणुकीनंतर बंद केले जाणार, आता निवडणुकीनंतर हप्त्यामध्ये वाढ होणार तर त्यामध्ये नवीन काही लाभार्थी अपात्र केले जाणार, अशा अनेक साऱ्या बातम्या याच्यामध्ये पेरल्या जात आहेत, पसरवल्या जात आहेत. कारण याच पार्श्वभूमीवरती या योजनेमध्ये काही बदल करण्यात आलेले आहेत का, केले जाणार आहेत का, या संदर्भातील स्पष्टीकरण देणं गरजेचं होतं आणि अशी स्पष्टीकरण आता प्रशासनाच्या माध्यमातून द्यायला सुरुवात करण्यात आलेली आहे. मित्रांनो, जिल्हा कार्यक्रम अधिकारी पुणे यांच्या माध्यमातून एक प्रेस नोट प्रकाशित करण्यात आलेली आहे, ज्या प्रेस नोटच्या माध्यमातून या योजनेच्या अंतर्गत पसरवण्यात येणाऱ्या व्हायरल ज्या काही बातम्या आहेत तर त्या सर्वच्या सर्व फेक असून याच्यामुळे समाजामध्ये गैरसमज निर्माण होत आहेत, एक तिढा निर्माण होतोय आणि या संदर्भात वेगवेगळ्या कार्यालयाकडून विचारणा करण्यात येत असल्या कारणामुळे ही एक प्रेस नोट काढून जे काही बालविकास प्रकल्प अधिकारी, बालविकास सेवा योजना प्रकल्प सर्व पुणे यांच्या उद्देशून हे पत्र, प्रसिद्धीपत्रक प्रकाशित करण्यात आलेलं आहे. या अनुषंगानं जिल्हा कार्यक्रम अधिकारी महिला व बालविकास पुणे जिल्हा परिषद यांच्या माध्यमातून या सर्व कार्यालयाला कळवण्यात आलेलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अटी व शर्तींमध्ये तसेच योजनेच्या सद्यस्थिती कार्यपद्धतीमध्ये कोणत्याही प्रकारचा बदल झालेला नाही. योजनेमध्ये कोणतेही बदल असल्यास प्रशासनाकडून कळवण्यात येईल. सदर योजनेमध्ये चुकीच्या बातम्यांमुळे लाभार्थी व जनतेच्या मनामध्ये कोणताही गैरसम गैरसमज निर्माण होऊ नये याकरिता आपण आपल्या स्तरावरून सर्व अंगणवाडी सेविकामार्फत या योजनेचे जे काही सद्यस्थिती लाभार्थी आहेत व जनतेच्या निदर्शनास आणून द्यावी आणि यामुळे जनतेमध्ये किंवा या महिला लाभार्थ्यांमध्ये जे काही भीतीचं वातावरण निर्माण होत आहे ते कुठेतरी कमी होण्यासाठी मदत होणार आहे.
मित्रांनो, प्रशासनाच्या माध्यमातून आहे, पुणे जिल्हा परिषदेच्या माध्यमातून काढण्यात आलेल्या अशीच एक प्रेस नोट आता प्रत्येक जिल्हा परिषदेच्या माध्यमातून काढण्यात यावी. शासनाच्या स्तरावर सुद्धा मुख्यमंत्री असतील किंवा उपमुख्यमंत्री असतील यांच्या माध्यमातून अशा प्रकारचे काही प्रसिद्धीपत्रक काढण्यात यावेत, काही प्रेस नोट रिलीज करण्यात याव्यात किंवा काही न्यूज चॅनल्सला माहिती देणं गरजेचं आहे, जेणेकरून या महिला लाभार्थ्यांना कुठेतरी दिलासा मिळणं आवश्यक आहे. नाहीतर आपण जर पाहिलं तर सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळी झोपेपर्यंत या योजनेमध्ये आपल्याला हजार बदल ऐकायला मिळतात, हजार निकष बदल झालेले आपल्याला दिसून येतात, जेणेकरून म्हणजे महिलांमध्ये एक भीतीचं वातावरण त्याच्यामुळे त्या ठिकाणी तयार झालेलं आहे आणि याच्यामुळे या योजनेच्या अटीशर्ती निकषांमध्ये कुठलाही बदल करण्यात आलेला नाही. मित्रांनो, या योजनेची कार्यपद्धती पद्धती बदलायची असेल किंवा कोणत्याही योजनेमध्ये काहीही जरी बदल करायचा असेल तर त्याच्या संदर्भित संदर्भात एक सेपरेट gr निर्गमित केला जात असतो आणि असे gr आल्यानंतर त्याच्या संदर्भातील माहिती सर्वांपर्यंत पोहोचवली जात असते. ही एक ऑफिशियल पद्धत आहे माहिती पसरवण्याची. मित्रांनो, एकंदरीत आपण जर पाहिलं तर कुठल्याही योजनेसाठी अटी शर्ती निकष gr निर्गमित करताना दिलेले असतात. आपण पाहिलं आहे की विविध शासनाच्या योजना राबवल्या जातात. या योजनेच्या अंतर्गत लाभार्थी पात्रही होतात, अर्जही करतात, बऱ्याच वेळा याच्यामध्ये अनुदानाचा लाभही घेतात, परंतु हा लाभ घेत असताना काही ठिकाणी काही गैरप्रकार देखील घडून येतात. मग असे जर काही गैरप्रकार घडून येत असतील किंवा असे जे काही लाभार्थी जे चुकीच्या पद्धतीने लाभ घेत असतील, जर याच्यामध्ये वगळले तर त्यांच्यामध्ये गैर नसतं आणि तशा प्रकारे लाभार्थी वगळले देखील जातात. परंतु सरसकटच लाभार्थी वगळले जाणार, सरसकटच लाभार्थी जे काही आहे तर ते केले जाणार, मात्र हा एक गैरसमज आणि एक चुकीचा मेसेज पसरवला जातो. तर अशा मेसेजला बळी पडू नका. याचा gr निर्गमित आला तर त्याच्याबद्दल जर नवीन काही अपडेट आलं तर ते अपडेट लक्षात घ्या आणि याच्यानंतर पुढच्या एक प्रक्रिया पार पाडल्या जाईल. तर अशा प्रकारे एक महत्त्वाचा असा अपडेट होतं ज्याची की माहिती आपणास नक्की उपयोगी पडेल अशी आशा करतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. भेटूया नवीन माहिती नवीन व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.